इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थच्या जयघोषात हजारो भाविकांनी श्री स्वामींच्या पादुकांच्या दर्शनाबरोबर महाप्रसादाचा लाभ घेतला. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांची पालखीचे सोमवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता कुरुंदवाड येथील सुसम गायकवाड आणि प्रथमेश गायकवाड तसेच दुपारी दोन वाजता शिरोळ येथील स्वामी भक्त बाळासाहेब चव्हाण यांच्या निवासस्थानी आगमन झालं. यावेळी कुरुंदवाड येथील गायकवाड आणि शिरोळ येथील चव्हाण कुटुंब व शहरातील स्वामी भक्तांनी मोठ्या भक्तिभावानं त्यांचं स्वागत केलं. यानंतर अनेक स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचं पूजन केलं. त्यानंतर बाळासाहेब चव्हाण यांच्या निवासस्थानी रात्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक अनिलराव यादव यांच्या हस्ते आरती झाल्यानंतर स्वामी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. पहाटे या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराज महाराजांची मूर्ती व पादुकास अभिषेक घालून पूजन करण्यात आलं. तसेच पालखीसोबत आलेल्या सर्व वारकरी बांधवांना येथील स्वामी समर्थ ग्रुपच्या सदस्यांनी अभ्यंग स्नान घालून त्यांची सेवा केली. यावेळी स्वामी समर्थ ग्रुपचे अध्यक्ष संजय चव्हाण, बाजार समितीचे संचालक शिवाजी चव्हाण, स्वामी भक्त सत्यजित काशीद, चंद्रकांत भाट, सुशांत चव्हाण, शंतनू चव्हाण, मोहन माने, कृष्णराव मोरे, अंकुश वाटोळे, दीपक मोहिते, यासिन शेख, शामराव काशीद, स्वप्नील मोरे, प्रकाश कोळी, उत्तम अर्गे, सुरेश माळी, तानाजी माने, उल्हास पाटील, देवेंद्र काशीद, पारस भाट, आदित्य जाधव यांच्यासह स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुधवारी वीस रोजी सकाळी नऊ वाजता बळीराजा सिमेंट पाईप या ठिकाणी श्री स्वामी समर्थ पालखीचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य दलित मित्र अशोकराव माने, भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद माने, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन बजरंग काळे, दत्तचे संचालक दरगू गावडे, माजी नगरसेवक पंडित काळे, धनाजी पाटील नर्देकर, दिलीपराव माने, चंद्रकांत महात्मे, अक्कलकोट अन्नछत्र मंडळाचे संचालक स्वामी समर्थ परिक्रमाचे प्रमुख संतोष भोसले यांच्यासह स्वामी भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पालखीचं आगमन झाल्यानंतर या ठिकाणी संतपूजा, दिंडीपूजन, नामस्मरण, भजन सेवा, अन्नपूर्णा पूजन, श्रींची महाआरती झाल्यानंतर दुपार झाल्यानंतर दुपारी बारा वाजता महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. राजू भैया यांचं जगूया जीवन रोगमुक्त तणावमुक्त या विषयावर प्रबोधनपर व्याख्यान. दुपारी चार वाजता पसायदान झाल्यानंतर श्री स्वामी समर्थांची पालखी मौजे आगरकडे रवाना झाली. श्री स्वामी समर्थ पालखी सोहळ्यासाठी चंद्रकांत महात्मे, रवींद्र महात्मे, दिलीपराव माने, धनाजी अर्गे, संतोष बन्ने, उत्तम पाटील, वसंत चुडमुंगे, मोहन पुजारी, सूरज काळे यांच्यासह शिरोळ शहर सत्संग वारकरी संप्रदाय व स्वामी समर्थ भक्तांनी परिश्रम घेतले. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.